केंद्र सरकारने शनिवारी म्हणजेच 25 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केली. याद्वारे विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या दिग्गजांचा सन्मान करण्यात आलाय. या पुरस्कारांमध्ये देशातील विविध ठिकाणी आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांचा समावेश केलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केलेल्या भाषणानंतर या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. राष्ट्रपतींनी एकूण 139 जणांची यादी जाहीर केली असून त्यामध्ये 7 दिग्गजांना पद्मविभूषण, 19 दिग्गजांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर केला, तर 113 जणांना पद्मश्री पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. दरम्यान या 139 दिग्गजांच्या यादीत महाराष्ट्रातील 14 जणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील 3 दिग्गजांना पद्मभूषण आणि 11 दिग्गजांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. 2025 मधील या पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेल्या दिग्गजांमध्ये कृषी क्षेत्रात पद्मश्री प्राप्त झालेली एक विशेष व्यक्ती देखील आहे. आता भारताला कृषी प्रधान देश म्हटलं जातं. भारताची अर्थव्यवस्था ही शेती क्षेत्राशी निगडीत आहे, त्यामुळे शेतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच शेतीवर वेगवेगळे प्रयोग करून एका शेतकऱ्यानं यंदाचा पद्मश्री पुरस्कार मिळवलाय. शेतीची नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक पण शास्त्रशुद्ध मांडणी करीत भरघोस उत्पादनाचे तंत्र घेण्याची किमया त्यांनी साधली, असे यवतमाळ जवळील तिवसा येथील प्रयोगशील शेतकरी सुभाष शर्मा. शेतकरी सुभाष शर्मा यांना भारत सरकारचा प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. शेतीत विविध प्रयोग आणि सेंद्रिय खतांचा वापर करून उल्लेखनीय उत्पादन घेतल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. शर्मा यांनी आपल्या शेतीत सातत्याने नवनवीन प्रयोग केले. त्यांच्याकडे 16 एकर शेती आहे. सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब करत त्यांनी जमिनीची सुपीकता वाढवण्यावर भर दिलाय. त्यांच्या या प्रयत्नांमुळे केवळ उत्पादन वाढलं नाही तर पर्यावरणाचंही संवर्धन झालंय. हा पुरस्कार केवळ त्यांचा नसून सेंद्रिय शेती आणि प्रयोगशीलतेला प्रोत्साहन देणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचा सन्मान आहे, असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या कार्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते.